एका महिलेने मला गंभीर माहिती दिली, वेळ आली तर, जरांगे पाटलांचा धनंजय मुंडे यांना गंभीर इशारा. मनोज जरांगे पाटील यांनी आमदार धनंजय मुंडे यांना गंभीर इशारा दिलेला आहे. माझ्या नादी लागू नको, तुझी बावीसपेक्षा जास्त प्रकरणं माझ्याकडे आलेली आहेत, अजून मी त्यात हात घातलेला नाही, असं जरांगे पाटील यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षणाचे आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी राष्ट्रवादीचे आमदार धनंजय मुंडे यांना गंभीर इशारा दिलेला आहे. काही महिन्यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करत हत्येची सुपारी दिल्याचा आरोप केला होता. त्यानंतर जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांना माझ्या नादी लागू नको, तुझी बावीसपेक्षा जास्त प्रकरणं माझ्याकडे आलेली आहेत, अजून मी त्यामध्ये हात घातलेला नाही, असा इशारा धनंजय मुंडेंना दिलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण जाणून घेऊयात. एक महिला, जरांगे पाटील म्हणतात की एक महिला माझ्याकडे आली होती. मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांना इशारा देताना म्हटलं की आज सकाळी नागपूरहून रंजना प्रदीप नागपूरकर नावाची महिला माझ्याकडे आली होती. ही महिला ढसाढसा रडली. तिने सांगितलेलं प्रकरण इतकं भयानक आहे. ही महिला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नात्यातील आहे. हे प्रकरण खूप गंभीर आहे. धनंजय मुंडेंनी दिलेल्या टेन्शनमुळेच या महिलेच्या पतीचा मृत्यू झाला, असा गंभीर आरोप धनंजय मुंडे यांच्यावर केलेला आहे. धनंजय मुंडे यांची बावीस प्रकरणे माझ्याकडे आली आहेत. पुढे बोलताना जरांगे पाटील म्हणाले की धनंजय मुंडे, तुझी बावीस प्रकरणं माझ्याकडे आलेली आहेत, त्यामुळे आता शहाणा हो आणि माझ्या नादी लागू नको. तुझी लाभार्थी टोळी माझ्या विरोधात तू कशी लावली आहेस आणि तू मला बदनाम करण्यासाठी काय कारस्थानं करतोय हे मला चांगलं माहीत आहे. धन्या, तू इथून पुढं तरी माझ्या नादाला लागू नको. तुझे खूप प्रकरणं माझ्याकडे आलेले आहेत. मी अद्याप गप्प आहे, पण मी जर मागे लागलो तर तुला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळण्याबाबतच्या प्रश्नावर बोलताना जरांगे पाटील म्हणाले की धनंजय मुंडेंना जर मंत्रिपद दिल्यावर राष्ट्रवादी पक्ष संपेल, त्यामुळे भाजप त्यांना जवळ करत नाही. रक्ताने हात भरलेल्या लोकांना सरकार का सांभाळेल? खून करण्यासाठी मंत्रिपद द्यायचे आहे का? त्यामुळे मला नाही वाटत हे दोनही पक्ष त्यांना मंत्रिपद देईल. मित्रांनो, नेमकं जरांगे पाटील यांनी काय म्हटलेलं आहे तुम्हीच पहा.
नाही घातला. आज सकाळी रंजना नागपूरकर नावाची महिला नागपूरची माझ्याकडे आली होती. आज सकाळचा विषय सांगतो, म्हणून तू सावध होय.
ही इतकं भयान मॅटर आहे ते मला सांगितलेलं, कारण ती शोभाताई फडणवीस यांच्या बहिणीची मुलगी त्यांच्या घरी दिलेली त्या नागपूर मॅडमची. हे देवेंद्र फडणवीसला माहित सुद्धा नसेल आणखी किती प्रचंड मोठी फसवणूक आपल्याच पाहुण्यात झाली, म्हणजे त्यांच्याच पाहुण्याची. मी तुझे मॅटर इतके आलेत माझ्याकडे, तू धन्या इथून पुढे तरी माझ्या नादी लागू नको, आमचे लोक उचकू नको. आणि आमच्या लोकाला ज्याला तू घातपाताच्या सुपाऱ्या दिल्या त्यांच्याकडे तुझी लाभार्थी टोळी पाठवायचं बंद कर. तो इतके मॅटर आले, तुला एकच सांगितलं मी, तुला हिच्यातूनच तू सावध होशील, तुला कळत असताना मी काय बोललो आज. रंजना प्रदीपराव नागपूरकर ही बिचारी महिला ब्राह्मणांची आज सकाळी माझ्या घरी येऊन इतकी रडत होती, तिचा नवरा सुद्धा मेलाय त्या टेन्शन पाहिजे याच्याच याच्याचा हे देवेंद्र फडणवीस साहेबाला माहित नसन तुमच्या पाहुण्याचं तुमच्या घरातलं नातं. आता या शोभाताई फडणवीस मला नाही माहित कोणी, बहुतेक त्यांची आई आहेत का, आईच असतील वाटतं ना फडणवीस साहेबांच्या, किंवा नात्यातला कोणी असतात माहित नाही समजा.